नमस्कार, महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज दिनांक 7/2/2026 रोजी जिल्हा परिषद खामसवाडी गट आणि देवळाली पंचायत समिती गण या देवळाली पंचायत समिती गणातील मुख्य गाव असलेले या देवळाली गावामध्ये आज ज्याला लोकशाही उत्सव आपण म्हणू, तो उत्सव सुज्ञ मतदार बंधू भगिनींनी साजरी केलेला आहे. आणि या ठिकाणी गणातील आणि गटातील जे काय राजकीय पक्षाचे अपक्ष उमेदवार असतील, यांचं मतदान पेटीत मतरूपी भवितव्य बंद पेटीत आजमावलेलं आहे. या देवळाली गावामधील बूथ क्रमांक 1 या ठिकाणी झालेले मतदान 740 आणि बूथ क्रमांक 2 या ठिकाणी झालेले मतदान 745, 775. एकूण मतदान 2362 पैकी 1515 या मतदार राजांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आणि विशेषतः बूथ क्रमांक 2मधील मतदान हे संध्याकाळी 7:15 वाजेपर्यंत चालू होतं. त्याचं कारण असं होतं की बूथ क्रमांक 2मधील यंत्रणा ही सक्षम नसल्यामुळं संध्याकाळी 7:15 वाजेपर्यंत बाँड्रीच्या आत जे मतदार आलेले होते, त्या सर्व मतदाराचं मतदान संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांनी करून घेतलेलं आहे. या ठिकाणी मतदानाचा स्पॉट जिल्हा परिषद आदर्श शाळा, मौजे देवळाली, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव या ठिकाणी घेतलेले असून राजकीय पक्षे, सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संघटना यांनी अतोनात प्रयत्न करून कुठल्याही त्या गावाला हिंसक वळण नाही किंवा गालाला गालबोट लागलेलं नाही. अगदी आनंदाच्या वातावरणात हे मतदान पार पडलेलं आहे. या चॅनलवरती आपण नवीन असाल तर महाराष्ट्र न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक.